कविता सादर करण्यासाठी मी वीरा इंगळे हिला मंचावर आमंत्रित करत आहे. तिला मी पुष्पगुच्छ देऊन तिचे स्वागत करते.
धन्यवाद. माझे नाव वीरा विजय इंगळे आहे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सातेफळ, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव. आदरणीय ज्येष्ठ कवी माधव चकेकवाड. पुस्तकाचे नाव चंद्रावरचे घर. एकूण कविता तीस. कवितेचे नाव आई. मला चंद्रावरचे घर या पुस्तकात तीस कवितेंपैकी आई ही कविता खूप आवडलेली आहे. आई आलो मी फार थकून, फार थकून, माझ्या वेदना घेईल कोण ऐकून, माझ्या वेदना घेईल कोण ऐकून. का रे सुकला बाळा आज तुझा चेहरा, का रे सुकला बाळा आज तुझा चेहरा, असे म्हणून मला देईल कोण हासरा, असे म्हणून मला देईल कोण हासरा. हाक मारुनी आई सांगून कुणा तूच सांग आई येशील का पुन्हा, हाक मारुनी आई सांगून कुणा तूच सांग आई येशील का पुन्हा. आहे आई आहेस तू कुंठ, शब्दच फुटेनात आलाय दाटून कंठ, शब्दच फुटेनात आलाय दाटून कंठ. जेवण नाही जात रीत माझी उदरा, जेवण नाही जात रीत माझी उदरा. एकताच पांघर माझ्यावर मायेचा तू पदर, एकताच पांघर माझ्यावर मायेचा तू पदर. धन्यवाद.